मी या ठिकाणी ओबीसी करता उपसमिती स्थापन करावी मंत्रिमंडळाच्या मध्ये अशी या मागणी या ठिकाणी करण्यात आली आणि या मागणीला कॅबिनेटने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे.
ए अरे ऐका,
ओबीसी करता उपसमिती मंत्रिमंडळामध्ये स्थापन करावी अशी मागणी करण्यात आली होती आणि त्याला आज माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे.
नाही, या समितीचं काय काम काय राहील? समितीचं काम काय?
या मंत्रिमंडळाच्या उपसमितीमध्ये प्रत्येक पक्षाचे दोन दोन मंत्री घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्राची सूची आम्ही काही दिवसामध्ये आपल्याकडे देऊ.
नाही
काल जो निर्णय घेतलेला आहे त्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय.
नाही, पूर्वीपासूनही मागच्या वेळेस सुद्धा ही मागणी करण्यात आली होती आणि त्यावेळेस असं आश्वासन दिलं होतं की एवढ्या पंधरवाड्यामध्ये आम्ही ही समिती स्थापन करू, त्याचंच आज मागणी करण्यात आली आणि ही त्यालाही मान्यता आज देण्यात आली.
मराठा समाजासाठी जी उपसमिती आहे त्यात अरे 2 मिनिटं ऐक ना जरा.
हे बघा, या ठिकाणी ओबीसीची मागणी ही पूर्वीपासून होती आणि त्या आधारावरच या समितीची मागणी दोन वेळेस मंत्रिमंडळामध्ये करण्यात आली होती, त्याला आज मान्यता देण्यात आलेली आहे.
आज छगन भुजबळांनी बहिष्कार टाकला, काही चर्चा झाली कॅबिनेटला?
नाही,
भुजबळांचा बहिष्कार कसा बघताय?
नाही, काय ही समिती नाही सर,
ते बहिष्कार वगैरे नाही आहे, काही कारणास्तव ते आले नसतील असं मला वाटतं.
पण ते येऊन गेले.
नाही समिती काय करेल? समिती काय करणार आहे? काय कशासाठी समिती, कशासाठी?
आता ओबीसीचे ज्या काही विषय आहेत त्याच्याकरता ही समिती स्थापन करण्यात आली आहे, त्याची सूची आम्ही काही दिवसामध्ये आपल्याला देऊ, पण बऱ्याच दिवसापासून ओबीसीची उपसमिती मंत्रिमंडळाच्या माध्यमातून स्थापन करावी अशी मागणी होती, त्याला आज मान्यता देण्यात आलेली आहे.
अध्यक्ष कोण असणार आहे समितीचं?
आता हे आमच्यामध्ये ठरवलं जाईल, पण मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी याला मान्यता दिली.
पण छगन भुजबळ या बैठकीला आले होते, पण मंत्रिमंडळाची बैठक सुरू होताच ते निघून गेले.
काही काम असेल शेवटी, याचा अर्थ असा नाही की ते नाराज आहेत, ते 100% आलेले आहेत.
सर, मराठा आरक्षणाचा तिढा तुम्ही सोडवलाय. आता ओबीसी आहेत ते साखळी उपोषणाला बसलेले आहेत. दोन समाज आता आमने सामने पुन्हा आलेले आहेत.
हे बघा, ज्याच्या त्याच्या समाजाचा विषय मांडणे हा प्रत्येक समाजाचा अधिकार आहे, प्रत्येक घटकाचा अधिकार आहे. मराठा समाजाने मांडला, त्याला सरकारने न्याय दिला. ओबीसी पण आपल्या गोष्टी मागणार आहे, ओबीसीच्याही काही मागण्या जर करण्यासारख्या असतील तर सरकार करेल.
शिष्टमंडळ.